पुणे शहरामध्ये सुप्रिया ताईनी सुद्धा प्रत्येक व्यक्तीशी त्या बोलल्या शिष्यकांत शिंदे साहेब तिथं बोलले पिंपरी मध्ये सुद्धा तिथं सर्व कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपण घड्याळावर जाणं हे योग्य ठरू शकतं त्यामुळे ही लढाई कार्यकर्त्यांची लढाई आहे हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे त्यामुळे पुणे आणि पिंपरी मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष कार्यकर्त्यांच समजून घेऊन ऐकून घेऊन त्यांच्यासाठी आम्ही दोन्ही पक्ष हे दोन्ही महानगरपालिका एकत्रित लढणार आहोत काल, काल बारामतीमध्ये याबद्दल काही चर्चा झाली का कारण शनिवारी दुपारपर्यंत आपल्या पक्षाचे लोक महाविकास सोबत चर्चा करत होते कसं असतं की चर्चा करत असताना कार्यकर्त्यांकडनं सुद्धा काही अपडेट घेणं हे महत्वाचं असतं त्यामुळे समजा महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांबरोबर चर्चा झाली ती चर्चा झाल्यानंतर मग कार्यकर्त्यांबरोबर तिथे असणारे जे आमचे प्रमुख आहेत पक्षाचे त्याला जबाबदारी दिलेली आहे काकडे साहेब असतील विशाल भाऊ असतील प्रकाश भाऊ असतील पठाडे भाऊ असतील या लोकांना मग त्यांचे कार्यकर्ते तिथे असणारे भेटून मग ते काही इनपुट देत असतात आणि त्या इनपुटमध्ये सातत्याने हेच येत होतं की पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याला घड्याळाबरोबर जावं लागेल एक गोष्ट तुम्ही समजून घ्या की आम्ही कुठेही घड्याळाच्या चिन्हावर लढणार नाही आम्ही एकत्रित येऊन घड्याळ एकत्र आणि तुतारी एकत्र असे दोन चिन्ह घेऊन तिथे लढणार आहोत ते पण प्रशांत जगताप यांचा हाच आक्षेप होता की सोबत जाणं म्हणजे एका अर्थाने भारतीय जनता पक्षात सोबत जाणं किंवा भेटी म्हणून त्यांचं काम करणं कारण महायुती मधला एक घटक पक्ष आहे अजितदादा विरोधकांची स्पेस ते खाऊ प्रशांत जगताप हे चांगले पदाधिकारी होते पण त्यांनी का निर्णय घेतला कशामुळे घेतला आज या ठिकाणी मी काही सांगणार नाही त्याला वेगळी कारण आहेत फार मोठी कारणं आहेत त्यामुळे तो चांगलाच कार्यकर्ता होता आम्ही एकत्रित त्या ठिकाणी काम केलेलं आहे त्यामुळे इथं जर आपण कार्यकर्ते बघितले की प्रशांत जगतापांचा काँग्रेसमध्ये जे कुठली नावं सांगत होते शहराचे अध्यक्ष म्हणून त्याचे पंच्याण्णव टक्के कार्यकर्ते हे प्रवेश झाल्या झाल्या सुप्रिया तैनान सर्व नेत्यांना भेटले आणि त्यांनी जे सांगितलं की काय झालं तरी आपल्याला गड्याळाबरोबर त्या ठिकाणी जावं लागेल त्यामुळे प्रशांतदा जगताप काळामध्ये असणारेच कार्यकर्ते सुप्रियादेन सर्व नेत्यांना भेटले आणि बोलले की आपल्याला घटाळा बरोबरच जावं लागेल त्यामुळे इथं हे कार्यकर्त्यांची लढाई असल्यामुळे कार्यकर्त्यांचा ऐकूनच हा योग्य असा निर्णय घेतलेला आहे आणि मला एक गोष्ट सांगायची आहे की आपण टी व्हीवर दाखवत असताना दोन फवार एक एक पवार एकत्रित आले हे कितीही खरं असलं तरी खरं जर बोलायचं झालं आणि प्राधान्य द्यायचं झालं तरी शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि घड्याळाचे कार्यकर्ते हे एकत्रित आलेत हे एक पहिली गोष्ट आणि त्यांच्यासाठी हे निवडणूक योग्य पद्धतीची व्हावी आणि बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढणं ते सुद्धा महानगरपालिकेमध्ये सोपं जावं यासाठी हा पूर्णपणे निर्णय घेतलेला आहे दोन्ही पक्ष एकत्र दो येत आहेत पुणे आणि पिंपरी चिंचवड वेगळ्या वेगळ्या समीकरण वेगळ्या वेगळ्या शहरामध्ये त्या ठिकाणी आहे तुम्ही जर बघितलं असेल टीव्हीवर बघत असताना एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा याच्यामध्ये कुठंतरी काही गोष्टी पटत नाहीत अशी अनेक वेळा आपण चर्चा ऐकलेली आहे पण नाशिकमध्ये अजितदाचा पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष एकत्रित आलेला आहे त्यामुळे त्या त्या लोकांना तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊनच लढावं लागतं आणि तसं प्रत्येक शहरामध्ये वेगवेगळं समीकरण हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं ह्याच्यामुळं याच्यामुळं विलिनीकरणाची चर्चा सुरू होते की राष्ट्रवादी काँग्रेस जी आहे ती विलीन होणार म्हणून तर मग तुमचा पक्ष स्वतंत्र राहणार की भविष्यामध्ये विलीन होणार तर बघा महानगरपालिकेचं इलेक्शन आज या ठिकाणी आहे आणि विलिनीकरणाचा प्रश्न याचा विषय हा जर चर्चेत तिथं असला असता तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आम्ही युती तिथं केली असती पण तसं काय झालेलं आपल्याला दिसत नाही तिथं फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये तिथं असणाऱ्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांनी हा घेतलेला निर्णय आहे पवार साहेब या विषयामध्ये कुठंच नाहीत पवार साहेबांचं हेच मत आहे की जे लोक आपल्यासाठी लढले त्यांना विश्वासात घ्या त्यांचं म्हणणं काय हे समजून घ्या महानगरपालिकेमध्ये कधीही मोठे नेते एवढ्या मोठ्या लेवलला इन्वॉल्व्ह झाले नव्हते पवार साहेबांना पूर्वीच्या काळातली त्या ठिकाणी सवय असल्यामुळे ते म्हणले पदाधिकाऱ्यांना विश्वासात घ्या ते जे म्हणतील तसं त्या त्या ठिकाणी करा आणि तसंच वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये वेगळं वेगळं समीकरण हे आपल्याला बघायला मिळतंय पण पुणे आणि पिंपरी चिंचवड मध्ये गडाळ आणि तुतारी हे एकत्रित लढताना आपल्या सगळ्यांना बघायला उद्या उद्या शेवटचा दिवस आहे म्हणजे आजच खरं तर बऱ्याच गोष्टी फायनल होतील एबी फॉर्म हे आमच्या पक्षांकडनं आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिले जातील घड्याळकडनं घड्याळच्या कार्यकर्त्यांना दिले जातील आणि उद्या दुपारी आपल्या सगळ्यांना किती जागा आम्हाला मिळाल्या याच्याबद्दल स्पष्टपणे काय गोष्टी वाटपाचं फॉर्म्युला ठरलेलं नाही नाही ठरलेला आहे तो फक्त प्रेसला सांगितलाच पाहिजे असं कुठं सांगितलेलं नाही हा प्रश्न विचारला गेला त्याला उत्तर पण आम्ही दिलेला पण दादा तुम्ही ज्या पद्धतीने अजित पवार यांच्यावर सत्तेत गेल्यानंतर टीका करत होता तुमच्यासोबत एवढे कार्यकर्ते होते तुमच्याच पक्षातले अनेक कार्यकर्ते आता नाराज होते की मग जिथे तिकीट भेटायचं होतं तिथं अजित पवारांचा क्लेम आहे अनेक ठिकाणी असे प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत कार्यकर्ते खाजगी ते सांगतात की आता विलाज नाही मात्र आम्हाला हो आता हे मीडियाला कदाचित खासगीच सांगत असतील पण शंभर कार्यकर्ते जे कोणी पुण्यात होते आणि पिंपरी मध्ये होते त्यातले पंच्याण्णव कार्यकर्ते जे लढायला इच्छुक होते त्यांनी येऊन आम्हाला हे सांगितलेलं आहे एकत्रित या त्यामुळे तुमच्याकडे पाचच आले असतील पण पंच्याण्णव आमच्याकडे आले शंभर पैकी आणि त्यांच्यासाठी ही निवडणूक महत्वाची असल्यामुळे त्यांना निवडून आणणं हे महत्वाचं असल्यामुळे त्या ठिकाणी तो निर्णय त्यांना विश्वासात घेऊन घेतलेला आहे शनिवारपर्यंत आपल्या पक्षाचे लोक महाविकास आघाडीमध्ये होते काल बारामतीमध्ये जेव्हा तुम्ही लोक एकत्र तेव्हा हा बदल झालेला आहे तर बारामतीमध्ये काही चर्चा झाली तुमची दादांची बघा राजकारणामध्ये काही निर्णय घेत असताना काही निर्णय लवकर घेतले जातात काही उशिरा घेतले जातात पण राहिला प्रश्न महाविका प्रश्न पुणे महानगरपालिकेचा आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा तिथं ज्या पद्धतीने आपण जेवण बनवतो जेवण काही लगेच बनत नसतं त्याला अनेक वेळा चर्चा ह्या कराव्या लागतात कार्यकर्त्यांशी सुद्धा आणि दुसऱ्या पक्षाशी सुद्धा त्यामुळे इथं काल हा निर्णय झाला असं समजून चालणार नाही हे अनेक दिवस विविध चर्चा करून कार्यकर्त्यांशी चर्चा करून हा निर्णय त्या ठिकाणी घेतला गेला महानगरपालिकेनंतर जर तुमची सत्ता आली दोन्ही राष्ट्रवादी तर तुम्ही माहिती सोबत जाणार नाही का म्हणजे ठाम असणार आहे का या सगळ्या गोष्टी पुणे महानगरपालिकेचे प्रश्न वेगळे पिंपरी चिंचवडचे हे वेगळे आहेत महानगरपालिकेचं इलेक्शन का महत्वाचं असतं कारण या दोन्ही महानगरपालिकेला एक स्वतंत्र बजेट असतं त्या बजेटच्या माध्यमातून तिथे असणाऱ्या लोकांना आपल्याला सेवा द्यायची असते स्वतःचं बजेट असल्यामुळे तसं बघितलं तर खूप काय आपण राज्य सरकारवर अवलंबून नसतो त्यामुळे इथं ते बजेट योग्य पद्धतीने लोकांच्या हितासाठी हे वापरलं जावं वा, त्याच्यामध्ये आपण बघितलं तर बरेच प्रश्न असतात ट्रॅफिक पाणी गटर कचरा असे विविध प्रश्न त्याच्यामध्ये असतात घरपट्टी पाणीपट्टी तिथं असणारे काही अडचणी त्यामुळे लोकल लोकांसाठी आम्ही इथं एकत्रित आलेलो आहे कारण इथं ज्या लोकांची सत्ता लोकली होती पुणे महानगरपालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिका तिथं योग्य पद्धतीचं काम केलं गेलं नाही असं लोकांचं मत आहे का जसं अमोल कोल्हाला पिंपरी चिंचवडची दिली होती तसं नाही डॉक्टर अमोल हे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तिथं इन्वॉल्ड होते आणि पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा इन्व्हॉल्ड होते आम्ही जिथं कुठं काही कमी वाटतंय तिथं आम्ही तिथं असतो अशा पद्धतीची भूमिका तिथं आम्ही घेतलेली आहे इथं सगळेच नेते जे आमच्या बरोबर आज आहेत त्यांनी त्या त्या कार्यकर्त्यांशी बोलून कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे आणि जिथं कुठं संवादामध्ये चर्चेमध्ये दुसऱ्या पक्षाबरोबर जर कुठं काय बोलायचं झालं चर्चा करायची झाली तिथं तिथं एक कार्यकर्ता म्हणून मी दोन शब्द नक्कीच बोललेलो आहे दादा काल अबो अदानी बारामतीमध्ये होते मात्र विरोधकांकडनं टीका होताना दिसते अदानींनी देश विकला आणि अदानी अदानींच्याच भावाने तुमचा पक्ष फोडला अशा पद्धतीची विरोधकांकडनं टीका होताना आम्ही टाटा समूहाच्या प्रमुखांना भेटलेलो आहे आम्ही अंबानीला भेटलेलो आहे आम्ही अदानींना भेटलेलो आहे आम्ही जे जे कोणी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करतात आणि आमच्या युवा पिढीला हाताला काम देतात त्या त्या लोकांना सातत्याने भेटत असतो जे लोक सी एस आर सामाजिक कामासाठी देत असतात त्यांना विनंती करून ते चांगलं काम व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो आणि कालचा जर कार्यक्रम आपण बघितला तो एक सामाजिक कार्यक्रम होता या भागातल्या मुला मुलींना आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल माहिती व्हावं आणि आमच्या भागातली मुलं महाराष्ट्राची मुलं अख्या जगात जाऊन मोठ्या मोठ्या लेवलला नोकऱ्या त्या ठिकाणी घ्यावेत आणि त्याला एक फुलाची पाकळी म्हणून सीआरच्या माध्यमातून जर एखादा समूह तिथं मदत करत असेल तर ते त्यांना वेलकम करणं त्यांचं ते स्वागत करणं त्यांचे आभार व्यक्त करणं ही आपल्या सगळ्यांची संस्कृती आहे असणार याच्या आधी साहेब कधी महानगरपालिकेच्या निवडणूक आले नाहीत आता सुद्धा ते येणार नाहीत त्यांनी पूर्णपणे ही निवडणूक आणि ही लढाई कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या जबाबदारीवर सोडलेली आहे